नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला पावट्याच्या चिंबाची सुकी भाजी करून दाखवणार आहे. चिंबामध्ये एकदा पावटे तयार झाले की ही भाजी करता येत नाही, त्यामुळे गावाला आवर्जून याची भाजी करतात. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. चिंबाची सुकी भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे पाव किलो पावट्याचे चिंब घेतलेले आहेत. चिंब धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. तेल, पाव टीस्पून मोहरी, चिमूटभर हिंग, पाव चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा गोडा मसाला, मीठ चवीनुसार, पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चिंबाचा मागचा आणि पुढचा भाग खुडून घ्यायचा आहे. खुडून झाल्यानंतर मधल्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मागचा आणि पुढचा भाग खुडून शिरा काढायच्या आणि हाताने असं तोडून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं हातानं तोडायचं नसेल तर चिंब तुम्ही विळीने चिरू शकता. चिंब निवडून झालेले आहेत. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर चिंब घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर चिंब छान तेलामध्ये भाजून घेऊया. असं चिंब तेलात भाजून घेतल्यामुळे भाजी छान लागते. चिंब भाजलेल्याचा वास सुटलेला आहे. हे चिंब भाजण्यासाठी मला 7 ते 8 मिनिटे लागलेले आहेत. चिंब बाजूला काढून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडल्यावर हिंग, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला घालून 1 मिनिटभर तेलामध्ये भाजून घेऊया. आता याच्यामध्ये भाजून घेतलेले चिंब घालूया. चिंब मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यात अर्धा ग्लास गरम पाणी ओतूया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करूया. गरम पाणी घातल्यामुळे चिंबाची भाजी चविष्ट होईल. गॅसची आच मंद करून शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 10 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. चिंब शिजले आहे का नाही ते पाहूया. चिंब अजून थोडे कच्चे वाटत आहेत आणि पाणीही दिसत आहेत. झाकण ठेवून आणखीन थोडा वेळ शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. पुन्हा हलवून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालूया. मिक्स करून घेऊया. ही भाजी ओलसरच जरा ठेवली तर भाकरीसोबत खायला छान वाटते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. चिंबाची सुकी भाजी भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे.
चिंबाची भाजी खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.